आज तुम्ही पत्रकार परिषद घेत आहे, कोणत्या कोणत्या विषयावर?
भारतीय दलित पॅन्थरच्या वतीने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. लातूरचे विद्यमान खासदार सन्माननीय शिवाजीराव काळगे साहेब यांनी शासकीय दस्तऐवज प्रवेश निर्गम उतारा रजिस्टरमध्ये खासरापाणीच्या अहवालामध्ये हेराफेरी करून, जातीच्या रकान्यामध्ये हेराफेरी करून जात पडताळणी समितीकडून प्रमाणपत्र वैध करून घेऊन दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक लढली, ते विजयी झाले. त्यांनी खऱ्या अर्थाने जे राखीव अनुसूचित जातील राखीव आहेत त्यांच्या हक्कावर त्यांनी गदा आणलेला आहे, म्हणून त्यांचं ते जात प्रमाणपत्र रद्द करावं यासाठी आम्ही जुलै दोन हजार चोवीसला माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. याचिका दाखल केल्यापासून सन्माननीय खासदार हे त्या याचिकेमध्ये प्रतिवादी क्रमांक तीन आहेत. नंबर एकला प्रिन्सिपल सेक्रेटरी महाराष्ट्राचे आहेत, नंबर दोनला जात पडताळणी समिती लातूर आहे. यापैकी कोणीही आजपर्यंत उपस्थित झालं नाही, पण अठरा जूनला प्रतिवादी क्रमांक दोन चे वकील उपस्थित झाले, एक दोनचे वकील झाले, पण प्रतिवादी क्रमांक नंबर तीन खा खासदार काळगे साहेब हे न्यायालयामध्ये उपस्थित झाले नाहीत किंवा शपथपत्र दाखल केलं नाही. प्रत्येक वेळी त्यांनी विविध कारणे देऊन त्यांनी कोर्टात शपथपत्र दाखल करण्यास आणि हजर होण्यास टाळाटाळ केलेली आहे. आमचे सन्माननीय वकिलांनी न्यायालयामध्ये अठरा जूनला युक्तिवाद केला की सन्माननीय प्रतिवादी क्रमांक खासदार काळगे साहेब हे वेळ काढूपणा करत आहेत, वेळ घालू वेळ घालू पाहत आहेत, म्हणून त्या बाबतीत सक्त आदेश करावे असे न्यायालयापुढे युक्तिवाद केला. न्यायालयात तो युक्तिवाद मान्य करून अठरा जूनला त्यांना सक्त ताकीद दिली होती की तुम्ही पुढील तारखेला उपस्थित राहा, नाहीतर मग तुमचं म्हणणं ऐकलं जाणार नाही, आम्ही वादीचं म्हणणं ऐकू असं सक्त ताकीद दिले होते. तरीसुद्धा दहा नऊला उच्च न्यायालयामध्ये खासदार काळगे साहेब हे उपस्थित झाले नाही किंवा शपथपत्र दाखल केलं नाही. त्यावेळेस पुन्हा आमच्या वकिलांनी युक्तिवाद करून न्यायालयाच्या निदर्शनास नोंदवले की आताही ते त्या ठिकाणी उपस्थित झालेले नाहीत. हे निदर्शनास नोंदवल्यावर न्यायालयाने खासदारांना त्यांच्या वकिलामार्फत तंबी दिलेली आहे आणि त्यांना सांगितलं आहे की आता तुम्हाला ही शेवटची संधी असेल, आता तुम्ही आज उपस्थित झाला नाहीत म्हणून तुम्हाला दोन हजार रुपये शास्ती लावतो, शास्ती लावलेली आहे उच्च न्यायालयाने. आणि पुढच्या म्हणजे सहा दहाला तुम्ही जर उपस्थित नाही झालात तर वादीचं म्हणणं ऐकून घेणं जा घेतलं जाईल, तुमचं म्हणणं ऐकून घेतलं जाणार नाही असा सक्त आदेश दिलेला आहे. यावरून आम्हाला आता खात्री आहे की न्यायालय आता आम्हाला न्याय दे देण्याच्या दिशेनं जात आहे असं आम्हाला खात्री पटलेली आहे. याच्याही पलीकडं आम्ही जात पडताळणी कायदा दोन हजारनुसार इथल्या जात पडताळणी समितीला आम्ही दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीसला एक निवेदन केलं, अर्ज केले वकिलामार्फत की तुम्हाला अधिकार आहे त्या दोन हजार कायद्यानुसार दोन हजारच्या सात एक कलम सात एकनुसार की तुम्ही ते सर्टिफिकेट कॉल करू शकता, जप्त करू शकता, रद्द करू शकता. म्हणून आम्ही त्याच्याकडे विनंती केली, पण त्यांनी तसं केलं नाही. म्हणून आम्ही पुन्हा त्यांना एक रिमांड पत्र दिलं आणि दुसरी एक जात पडताळणीच्या निदर्शनास बाब आणून दिली की तुमच्याकडे जात पडताळणी करत असताना शिवाजी काळगे यांनी शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर लिहून दिलेला आहे की मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही जात पडताळणी समितीकडे जात पडताळणीसाठी अर्ज केला नाही आणि कुठल्याही जात पडताळणी समितीने माझा अर्ज अवैध केला नाही, इनव्हॅलिड केला नाही असं शपथपत्रात लिहिलं आहे. पण आम्ही जात पडताळणीला निदर्शनास आणून दिलं की शिवाजीराव काळगे यांनी पुणे जात पडताळणी समितीकडे जात पडताळणीसाठी अर्ज केला होता आणि जात पडताळणी समितीने त्यांचा अर्ज रद्द केला आहे. त्याचा पुरावा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे आणि पुरावा आणि शपथपत्र जोडून जात पडताळणीवाल्याला आम्ही सांगितलं आहे की तुमची दिशाभूल केलेली आहे, तुम्हाला फसवलं आहे, तुम्ही गुन्हा दाखल करा अशी विनंती केलेली आहे. आणि मुख्याध्यापकांना ग्रासरूटवर जाऊन सांगितलं की तुमच्या रजिस्टरमध्ये, प्रवेश निगम रजिस्टरमध्ये खाडाखोड झालेली आहे, हा गंभीर गुन्हा आहे आणि त्याबाबत आपण कायदेशीर गुन्हा दाखल करा अशी विनंती केली. त्यांनी केला नाही, करत नाही आम्हाला एक
त्याच्यावर आता आपल्या आपल्या माध्यमातून तुम्ही कोर्टामध्ये गेले होता ज्याला बरोबर आहे, आता जातूर खासदार म्हणून ती आता सही शिक्का स्टॅम्प साईज कोर्ट तुम्हाला देईलच, पण याच्यामध्ये त्यांना ज्या ज्या संस्थेनं, शिक्षण संस्था असेल, जे जे शासकीय डॉक्युमेंटला अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांना तुम्ही सहआरोपी करणार आहात?
नाही, त्यांना अगोदर आम्ही पत्र दिले, त्यांच्या निदर्शनास आणून दिले.
त्यांना सह सहआरोपी तुम्ही करणार आहात का?
हो, त्यांना आम्ही आधी निदर्शनास दिले, त्यांनी कारवाई नाही केल्यास तेच आरोपी व्हायला पात्रच आहे.
म्हणजे तुम्ही त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करणार का कोर्टाच्या माध्यमातून तुम्ही गुन्हे दाखल?
आता कोर्टाने प्रमाणपत्र रद्द केल्यानंतर त्यांना मदत करणारे हे सगळे आरोपी आहेत, यांना आम्ही त्यांना आरोपी करणार.